आणि त्यानंतर बघा, एका वेळी चार चार पाच पाच सुद्धा असे साप हे असू शकतात. म्हणून बघा, त्यांना कोणत्याही प्रकारचं डिस्टर्ब करू नका. हा जो साप आहे पिल्लं न घालता अंड्यांना जन्म देतो. Oh my God. मित्रांनो बघा, दीपक दादा रणदिवे हे दादा आहेत, गाव खेडगाव बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे गेल्या एक तासापासून काल पण जुळणीचे दोन साप निघालेले होते, आज पण निघालेले आहेत. बघा, आपण रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर साप कुठं आहे तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हे बघा. मित्रांनो बघा, अडचणीचा भाग आहे. आपण दोन्ही पण साप योग्य प्रकारे रेस्क्यू केलेले आहेत. चला, थोडं मोकळ्या भागात घेऊन जाऊ. Oh my God.
सकाळी तर होते बरं का इकडं.
हा ना.
सकाळपासून चालू आहे त्यांचं.
सकाळपासून चालू आहे.
ते नंतर इकडं गर्दी झाली, त्याच्यामुळे ते पळाले, परत मग आले इकडं.
सकाळून पाहत होते.
हा, 12 वाजता आम्ही गावात जायला होते.
हा हा
तिकडून आलो ना, तेव्हा त्यानं पाहिले तिथं.
अरे बापरे, असं का?
पण मग ते पळाले ना.
हा, बरोबर बरोबर.
तरी मला वाटलं म्हणले परत येतील.
हे बघा, हे जे आहेत दोन जुळणीचे अत्यंत चपळ, खूप असे भित्रे इंडियन रॅट स्नेक घोडा पचार जातीचे साप आहेत. बघा, हे जे साप आहेत, मीटिंग सध्या उन्हाळा चालू आहे, मीटिंग पिरियड चालू आहे. अशा वेळी बघा, नाग, धामण या सापांच्या जुळणी मोठ्या प्रमाणात आढळतात. काल पण मी गावाला गेलो होतो, काल पण मला 3 जुळणीचे कॉल आले होते. आणि बघा, आज आपण योग्य अशी काळजी मेहनत घेऊन हे साप पकडलेले आहेत. मित्रांनो बघा, जुळण चालू असताना त्यांच्याजवळ जाऊ नका, त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. बघा, अशा वेळी खूप चिडलेले असतात आणि खूप ॲग्रेसिव्ह असतात. आणि त्यानंतर बघा, एका वेळी चार चार पाच पाच सुद्धा असे साप हे असू शकतात. म्हणून बघा, त्यांना कोणत्याही प्रकारचं डिस्टर्ब करू नका. हा जो साप आहे पिल्लं न घालता अंड्यांना जन्म देतो. आणि आपण बघा, साईडला धामण सापाचे जे 6 प्रकार असतात, साईडला स्क्रीनवर टाकत आहे.
चला तर पावसाचं वातावरण चालू होणार आहे. तत्पूर्वी आपण बघा या दोन्ही पण सापांना योग्य काळजी, मेहनत, अनुभवानुसार रेस्क्यू केलेला आहे. आणि बघा त्वरित एका कापडी पिशवीमध्ये टाकून काही वेळातच आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य असं प्रशिक्षण, मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, आपण दोन्ही पण सुरक्षितपणे एका कापडी पिशवीमध्ये टाकलेलं आहे आणि काही वेळातच आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ओके. मित्रांनो बघा, खूप असा पाऊस चालू असल्यामुळे साप रिलीजची व्हिडिओ आले नाही. पावसाचं वातावरण बघू शकता. आणि आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या भावाला एक लाईक. ओ my God, बघा पहिल्या पावसाचा आनंद. पाऊस चालू आहे. Bye bye.